महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे वारकऱ्यांकडून कौतुक सोहळा. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये वारकऱ्यांसाठी कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी स्वतः प्रत्यक्ष वारीत जाऊन आरोग्याची, राहण्याची, खाण्यापिण्याची सर्व सुविधा आहेत की नाहीत याची पाहणी केली. यामुळे संपूर्ण वारकरी परिवार भारावून गेला आहे आणि त्यांच्यावरती संपूर्ण कौतुक सोहळा साजरा केला जात आहे. धन्य धन्य ते एकनाथ असंच म्हणण्याची वेळ आता वारकऱ्यांवरती आली आहे. पंढरीचा विठोबारायापेक्षा आता त्यांच्यासोबतच एकनाथची जोड असे मुख्यमंत्र्यांना सालजोडी देऊन वारकरी भक्तांनी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा व आशीर्वाद दिले. आषाढी एकादशीच्या आधीच विठुराया आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पावला असंच म्हणावं लागेल. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल. संपूर्ण महाराष्ट्र दुमदुमून गेला आहे.
आजच्या इतिहासात पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी वारीची पाहणी करणं हे पहिल्यांदाच प्रकार घडलेला आहे.
आत्तापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी जेवढं लक्ष दिलं नाही तेवढं आमच्या एकनाथजी शिंदेंनी या वारकरी संप्रदायाच्या भूवैकुंठ असणाऱ्या पंढरपूरमध्ये जातीनं लक्ष देऊन.
अनेक वर्षात कुठलाही मुख्यमंत्री आधी पाहणी करायसाठी वारकऱ्यांच्या सोयी काय आहेत कधीही आलेला नाही, कधीही आलेला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पहिले मुख्यमंत्री आहेत की ते वारीची पाहणी बघण्यासाठी येतात, काय सुविधा केल्यात, काय सोयी केल्यात. मागच्या वेळेस ते आले होते तर त्यांनी अनेक अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
इथे खूप छान आरोग्य सेवा आहे. प्रत्येक ठिकाणी आम्हाला विचारण्यात येते, औषध उपचार करण्यात येतात मोफत.
लाखो भाविकांचं आरोग्य तपासलं जाईल असे शिबिर आयोजित केलेले आहेत या शासनानं, ते स्वतः जाऊन मी बघितलेले आहेत.
नाश्ता आहे, ज्यूस आहे आणि आम्ही खरोखर महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण म्हणूनच इथे आलेलो आहोत.